तर नमस्कार मित्रमैत्रिणी, उन्हाळा स्पेशल कैरीचा पन्ना बनवू. त्यासाठी बघा शेतातून आलेल्या कैऱ्या घेतलेल्या, त्याचे वरचे डेके काढून घेतलेले, म्हणजे लस येणार नाही. तर या 5-6 मिनिटात उकडून जातात कैऱ्या. कैऱ्या उकडून घेतलेल्या आहेत, त्याच्यामध्ये काहीच टाकायचं नाही, फक्त कैऱ्या उकडून घ्यायचं, त्याच्या साला आणि बिया बाजूला काढून घ्यायचा आणि त्याचा गर गर घ्यायचा आहे. तर हा गर काढून झाला की त्याच्या साला वगैरे काढून घ्यायचे बाजूला आणि गर काढायचा आणि त्याच्यामध्ये टाकायचा आहे गूळ. तुम्हाला साखर आवडत तर साखर टाकू शकता, पण मी कैरीचा पन्ना गुलाच्या ह्याच्यामध्ये करत आहे. म्हणजे गूळ टाकला की मस्त छानपैकी आयुर्वेदिक पन्ना तयार होईल. त्याच्यामध्ये टाकायची वेलची. वेलची पण बारीक पूड न करता मस्त नुसते वेलची चेचून त्याचे दाणे टाकायचे आहेत. म्हणजे एक नंबर पन्ना चवीला होतो आणि उन्हाळ्यामध्ये असा पन्ना करून नक्कीच बघा. एकदम शुगर वगैरे असेल त्यांनी हा पन्ना प्यायला तर काही हरकत नाही. आणि थंडगार असा पन्ना मस्त उन्हाळ्यात करून ठेवायचा. आता मी हा पन्ना बनवून ठेवणार आहे. तर सगळं गर वगैरे मिक्स झालेला आहे आणि एखाद्या जारमध्ये वगैरे भरून ठेवायचं आहे, म्हणजे ना पाहिजे तेव्हा तुम्ही काढू शकता. तर बघा मस्त वेलची टाकायची, गूळ टाकायची आणि पन्ना तयार. आता ह्याच्यामध्ये ना आपल्या मस्त वेलची चेचून टाकली की एक नंबर तयार होतो पन्ना. इतका सुंदर पन्ना तयार होतो ना की आता हा बघा झालेला आहे आपला तयार. आता ह्याच्यामधला थोडासा घेऊन मी पेल्यामध्ये म्हणजे ग्लासामध्ये टाकणार आहे. एक चमचा टाकायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे माठातलं पाणी. तर माठातलं टाका किंवा फ्रीजचं टाका किंवा साधं पाणी टाका, काहीच हरकत नाही. तुम्हाला जो पाणी आवडत असेल टाका. आपल्या गावाकडे बघा माठातलं पाणी टाकला जातो आणि मस्त पन्ना तयार. प्यायला पाहिजे तेव्हा तुम्ही तयार करू शकता. असा जारमध्ये भरून ठेवायचा आणि आपला पन्ना तयार. साध्या सिंपल रेसिपी असतात, Rani's Recipeला जाऊन बघू शकता. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पन्ना तयार झालेला आहे, मग या प्यायला. खूप सुंदर असा पन्ना तयार झाला आहे आणि राहिलेला सगळा गर म्हणजे हा पन्नाचा सगळा सार मी मस्त की बघा बरणीमध्ये भरून ठेवलेला आहे. मस्त रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. एन्जॉय. मस्त की पन्ना तयार झाला आहे, मग या खायला प्यायला.